नंतर आता प्या इथं तुम्ही स्वतः एक लिटर असा प्या. जर तुम्हाला काय त्रास झाला, मी उद्याच्याला येतच आहे.
ते आपण दहिवडीमध्ये आहे आणि दहिवडीमध्ये नव्याने सुरू झाले हॉटेल भांडगावची जत्रा. अगदी पन्नास रुपयामध्ये अं, जे आपले अं, लोकांना जेवण मिळतंय, अं, लोकांना पोटभर जेवण मिळतंय आणि ते क्वालिटीचेच. त्याचे सर्वे सर्व आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून अं, आपण चर्चा करूया.
मी नवनाथ गायकवाड, आयोजक, हॉटेल भांडगाव जत्रा. मी बारामतीतनं पन्नास रुपये चिकन थाळी, शंभर रुपयाला फुल जेवण ह्या नावाखाली एक सेवा चालू केली. त्याच्या माध्यमातून तुफान असा प्रतिसाद मिळतोय. सगळ्या सगळ्या हॉटेलला बघा गर्दी. आता इथं पण गर्दी बघा, तिथं पाचवा दिवस आहे. बारामती अशा जेवढ्या शाखा आहेत माझ्या, तेवढ्या सगळ्या शाखा नाम मात्र असं हे करून चांगल्या क्वालिटीचं, बिगर टेस्टिंग पावडर, बिगर गिरवी, बिगर मसाल्याचं चांगल्या क्वालिटीचं जेवण देऊन लोकांची सेवा करते. आणि अशा गोरगरीब पोरांना व्यवसायाच्या माध्यमातून एक रोजगार, गोरगरिबाला रोजगार किंवा ह्या नवीन जी शाखा चालक आहे ते त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून मी असं देशभर अशी माझी हॉटेल भांडगाव जत्रा नावाने सेवा चालू करणार.
आता किती शाखा आहेत?
आता माझ्या शाखेचे सगळे टोटल अग्रीमेंट झाले, एकशे अडुसष्ट अग्रीमेंट झाले. ते कुठल्या काय चालू झाले, अजून चालू होणार आहे त्यात.
चालू केले.
आता एवढं माझ्या ध्यानात नाही सगळ्या, पण असं कमी जास्त अं, साधारण दोनशे आसपास हे दिवाळीपर्यंत चालू होतात.
अगदी पन्नास रुपयाची कन्सेप्ट आहे क्वालिटी जेवण कशी सुरू?
आता या पन्नास रुपयात चिकन थाळी, माझे एक मित्र आहेत मनोहर मामा म्हणून, आम्ही गाणगापूरला असताना मनोहर मामाने सांगितलं की नाना तुम्ही पन्नास रुपयाला चिकन थाळी चालू करा. मी आलो, पन्नास रुपयाला चिकन थाळी हो म्हणलं की बारामतीला पन्नास रुपयाला चिकन थाळी चालू केली. पन्नास रुपयाची चिकन थाळी तीन चार पीस चिकन येतं, एक भाकरी येते, एक राईस वाटी येते, अनलिमिटेड शेम जत्रासारखा घरगुती आपला रसा येतो. शंभर रुपयाला अनलिमिटेड फुल जेवण येतं. असे कोणाला पन्नासची थाळी घेतात, कोण शंभरची थाळी घेतात. असा उदंड प्रतिसाद लोकांचा आहे. तुम्ही आता डोळ्याने बघताय, दाखवा लोकांना. कुठल्या बारक्या मोठ्या रोडला कुठे शाखा दिल्या तरी सगळ्या शाखा चांगल्या चालते. ते हजारो पोर आपल्याला उभा करायची, ते लाखो लोकांना व्यवसाय द्यायचा आहे. तर हा एक माझा मित्र मनोहर मामा म्हणायचं, मनोहर मामानी गाणगापूरमध्ये मला सांगितलं की नाना पन्नास रुपयाला चिकन थाळी चालू करा.
ही कन्सेप्ट कशी?
मी पन्नास रुपयाला चिकन थाळी चालू केली. बारामतीला त्याचं ओपनिंग केलं, इतका उदंड प्रतिसाद, एक पंचवीस तीस मिलियन माझी पोस्ट गेल्या, सगळीकडे जाहिरात झाली, नाव झालं, त्याच्या माध्यमातून शाखा गेल्या. विकास किरकत म्हणे एक दिवशी माझ्या हॉटेलला त्यांनी भेट दिली, त्याच्या माध्यमातून भरपूर जाहिरात झाली आणि भरपूर थोडंही झालं. आता ह्या सगळ्याच्या माध्यमातून गावाला एक बाळूमामाचं मंदिर बांधतोय आणि तिथं व्हेजमध्ये एक रुपयाला फुल जेवण असा एक लंगर चालू करतोय. आणि मनोहर मामाच्या बाळूमामाच्या आशीर्वादाने तिथं लोकांना पोटभर जेवण एक रुपयात देऊन जनतेची सेवा करायची संधी लाभली. थोड्या दिवसात आता तिथे एक रुपयाला जेवण चालू करून मोठी सेवा चालू करतोय. माझ्या घरीच निराभिमा साखर कारखाना रेडा म्हणून माझं गाव आहे, इंदापूर तालुक्यात रेडा म्हणून माझं गाव आहे, हा नदीच्या पलीकडे.
माळशिरस तालुका, नदीच्या पलीकडे.
तर तिथं एक सेवा चालू करतोय, एक रुपयाला फुल जेवण. मनोहर मामाने आशीर्वाद दिला, बाळूमामाचा आशीर्वाद मिळेल, त्याच्या माध्यमातून एक मोठी सेवा चालू करतोय. तिथं चाललंय असं.
कसं वाटलं आज की सगळी शाखा आहेत, पण आज दुष्काळी अं, माण तालुक्यात शाखा चालू करतात.
आता बघताय तर उदंड प्रतिसाद म्हणजे आता तुम्ही बघताय माण तालुक्यातला पहिल्या युनिट मध्ये इथं चालू झाले इतका उदंड प्रतिसाद, बसायला जागा ना तुम्ही बघताय. आज चौथा दिवस आहे, चौथ्या दिवशी तुला मला इतकी गर्दी उडली, तुम्ही पण डोळ्याने बघताय, पोरांना प्रतिक्रिया.
चला, पाऊस आता तरी पण अं,
पाऊस आलता तरी हॉटेलमध्ये बसायला जागा नाही, तुझ्या बघितलं, हे काय दाखवून आहे का? चाललंय जोरात, भविष्यात बघू अजून.
आपल्या जेवण केलं त्याची क्वालिटी किंवा
हा, आता तुम्ही बाहेर दोनशेची चिकन थाळी खा, तीनशे रुपयात चिकन थाळी खा, माझे तुम्ही पन्नासची खाल्ली, शंभरला फुल जेवण जेवला चाल, काय क्वालिटी आहे तुम्ही डोळ्याने बघितली, हे काय दाखवून आहे का? कोणी माझी एक थाळी इथली घेऊन जावा, त्यात टेस्टिंग पावडर, त्यात कुठली गिरवी नाही, त्यात कुठला मसाला नाही, असं नेऊन बघा चेक करून, त्यात काय मसाला असला, कुठलं काय गिरवी बिरवी असली, काय टेस्टिंग पावडर काय असली तरी मला ते सांगा. काय सुद्धा नाही, साध्या अजिबात.
म्हणजे साईड इफेक्ट पण नाही.
तुम्ही एक लिटर रसा जेवल्यानंतर आता प्या इथं तुम्ही स्वतः एक लिटर रसा प्या, जर तुम्हाला काय त्रास झाला मी उद्याच्याला येतच आहे.